हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. विकेंडचा दुसरा दिवस आहे, म्हणजे इकडे सॅटर्डे आहे आज. आणि यांनी मस्त असा चहा बनवला होता आणि पहिलाच घोट घेतला आणि मला तो चहा एवढा आवडला ना, खूप अप्रतिम चहा असतो त्यांचा. कारण मी अगदी कसा बनवतात मला कळत नाही, पण मी आणि ते सेमच चहा बनवतो, पण त्यांची टेस्ट खूप छान होते. त्याच्यामुळे विकेंड असल्यावर ब-, बऱ्याचदा त्यांच्याकडेच असतो चहा बनवायचा. थोडासा मस्का लावायला लागतो, पण बनवतात ते कधी कधी मनानेही बनवतात बरं का. आणि आज नेहमीप्रमाणे विकेंड असेल किंवा अधूनमधून आम्ही असं ऑर्डर हे करतच असतो. तर आज नाश्त्यासाठी पण ऑर्डर केली होती. जरा आरामात उठतच असतो आपण विकेंड असल्यावर, त्याच्यामुळे उशीरच झाला होता, त्याच्यामुळे नाश्ता पण ऑर्डर केला. नेहमीप्रमाणेच मिनी टिफिनच ऑर्डर केला आहे, जेणेकरून सगळ्यांना ते खाता यावं शरू सकट. आणि मग इडली, त्याच्यामध्ये डोसे आणि वडे वगैरे सगळंच भेटतात, त्यामुळे टेस्ट करायला बरं वाटतं. आणि आज सर्व करण्याचं काम माझ्याकडे नाही आहे, कारण आज मला त्याला त्या गोष्टीला आराम आहे. बघा, आपल्याला कधीतरी असं वाटतं ना की बाबा आपणच बनवत असतो किंवा ऑर्डर केलेलं असू द्यात, काही असू द्यात, तर की आपल्याला कोणीतरी समोरच्यांनी द्यावं किंवा आपल्याला रेडीमेड भेटावं, ते आपल्या माहेरी सुख भेटतं म्हणा आपल्याला, पण आपल्या घरचं असं वाटतं ना की. तर आज तेच त्यांचं चाललं होतं की मी आज काहीच केलं नाही, ताटात काहीच भरलं नाही, काही नाही, फक्त आणून दिलं बऱ्यापैकी, फक्त ताट वाटी प्लेट काय ते आणून दिलं, बाकी सगळं तर त्यांनीच आणलेलं आणि ते स्वतः सर्व केलं सगळं त्यांनी व्यवस्थित. आणि छान वाटलं मला कधी, कारण आपल्याला पण अगदीच बनवून नसेल देत तर फक्त तुम्ही जे आणलं आहे ते जरी दिलत ना तरी पण खूप खुश होतो आपण. आणि कसं छोट्या छोट्या गोष्टी असतात, एवढ्या जरी केल्या ना तरी पण आपल्याला आनंद देऊन जातात. मला वाटतं महिलांसाठी ह्याच उपयुक्त असतात. आणि त्यात छोट्या छोट्या गोष्टी आता आमचे आहो पण थोडे थोडे करायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप छान वाटते बरं का आता. तर आता छानपैकी नाश्ता एन्जॉय करतो, भेटूया पुढचा ब्लॉग, एन्जॉय करा. चला, आमच्या अहोंची चहाची रेसिपी बरं का, है ना, कारण मी केलेला चहा ना एवढा छान होत नाही, पण आमच्या अहोंनी केलेला चहा खूप छान होतो. तर आज म्हटलं तुम्हाला दाखवावी रेसिपी. काय काय घातलं? पावडर घातली ना,
हम्म.
किती घातली?
ते नाही माहिती आता.
वा, एक मला पण सांगा ना, माझे चांगला होत नाही म्हटल्यावर.
असंच काहीतरी टाकायचं असतं.
हो का, असंच काहीतरी टाकायचं असतं. त्यांच्या पण हातात आता एवढं बसलंय ना ते, त्याच्यामुळे ते होत असेल कदाचित, है ना. चांगला एवढं बसलेलं म्हणजे करताच किती वेळा बसायला.
तरी पण व्यवस्थित होतं बघा आमचा चहा.
हा, दोन चिमटे वेलची पावडर टाकली आहे नेहमीप्रमाणे, चायपत्ती आणि साखर आणि दोन चिमटे वेलची पावडर घातली आणि अजून काहीतरी त्यांचं सिक्रेट असतं त्याच्यामध्ये घालतात, बघूयात. त्यांचं सिक्रेट आलेलं आहे. मसाल्यात हात घातलेला आहे आता त्यांनी, त्याच्यातून काय बाहेर काढतात? दालचिनी. ओके, किती घालते बघ, दाखवा मला, दाखवा बरं का दालचिनी. दाखवतच नाहीत किती घातली.
गिलटी खाली.
बारीक दोन तुकडे घातले ना, एकदम बारीक बारीक असे घालायचे, जास्त नाही घातले. तुमची रेसिपी दाखवायला तुम्ही जास्तच भाव खाता हो. पण तुमचा चहा छान होतो ना, म्हणून म्हटलं आज दाखवावं की तुम्ही चहा कसे करता आणि मला तुमचा चहा का आवडतो.
दालचिनी तर अडकली काय
असंच काढते मी नंतर, आता काय प्रॉब्लेम नाही ना, काढते मी. आता हा चहा उकळत ठेवायचा आणि त्याच्याकडे असं बघत राहायचं. मेन मेन आहे बरं का हे, की त्याच्याकडे असं बघत उभं राहायचं <laughs> है ना.
असा एक कमरेवर हात घालून.
हा, कमरेवर एक हात ठेवायचा आणि बघत राहायचं तो चहा कसा उकळतोय. का मी ह्या सगळ्या गोष्टी टाकते बरं का, फक्त एकच गोष्ट राहते ती म्हणजे मी चहाकडे बघत बसत नाही.
आम्हाला दुसरं काम नाही ना, म्हणून आम्ही इकडे बघत बसतो चहा.
चहाकडे असं बघत बसायला लागतं, मग तो चहा छान होतो. मी हे सगळंच टाकते पण का असं काय माहिती, माझी एवढी टेस्ट येत नाही, पण यांची येते. असं आहे गणित. बघूया आपण चहा झाल्यावरच कसा येतो. आणि हा गुंड्या बघा माझा कसा चाललाय त्याचा.
गुंडी ए गुंडी गुंडी, ही माझी चिंगू गो, ही माझी आगाऊ पोगी गो, ही लय पुंगी पोंगी गो.
मला पण मला कोण घेणार? <laughs> किसी दे बाबाला.
मला किती द्यायचा? डिचिंग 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 डिचिंग.
अयो ऐ गो, तुम्ही मारू नका की जोरात लागते त्याला.
अयो यो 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 यो, मारते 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 मारते. ही माझी पोगी गो, मारती मला लय मारती.
हे लागतं बाळा.
अयो यो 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 यो.
त्याला आपल्याला बॅगा भरायच्या आहेत.
चला झाला चहा. आता तुम्ही गाव नाही त्यात काय नाही.
गाळून घेणार मी. नाही तुम्हीच गाळा, त्याच्यात पण काहीतरी ट्रिक असेल कदाचित, परत चव बदलली तर. <laughs> चहा गाळताना जर आणि काही चेंजेस असतील तर त्याच्यामुळे माझा चहा बिघडत असेल तर.
चहा गाळू बरं का? हो, त्या बघ, ही नाही म्हण, ही नाही म्हणतोय चहा गाळायचा.
चला, आज बॅग भरायची आहे आणि इंडियाला येण्यासाठी आमचे पाच सहा दिवसच राहिलेले आहेत मोजून. तर आता आजपासून आमची तयारी चालू आहे, कारण आज विकेंडचा लास्ट डे आहे आणि नेक्स्ट विकेंडला आम्ही इंडियाला असणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही आज बॅग पॅकिंग करणार आहे. तर बघूया, सगळ्याच तुमच्याशी शेअर करत आहे. दाखवेन तुम्हाला काय काय चालू आहे आज दिवसभर, काय काय तयारी होणार, कारण सगळी तयारी मला आजच करावी लागेल. फक्त खाण्यापिण्याचं जे असेल ते मी एक एखाद दोन दिवस अगोदर किंवा एखाद दिवस अगोदर बनवेल, है ना. आणि त्या पुऱ्या वगैरे तुम्ही बनवत खाल्ल्याच नाहीत, मग आता अशाच घेऊन येऊया त्या.
मला कप कप कुठे आहे मला? खाली उतर की बॅग भरायची आपल्याला. ही गाडी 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 मोठी बॅग भरायची का बारकी? ही बॅग भरूया.
मीडियम साईज वाली, मीडियम साईज वाली.
हम्म.
पण काय होणार मग, दोन बॅगा बाहेर पडणार.
कुठल्या?
माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं ही बॅग आणि ती काळी बॅग
ही आणि का
आणि हे एकत्र ठेवता येईल ना सगळं.
तीन बॅगा घेऊन जा.
लागलं त्याला, ते खालचं ते लागलं, त्यात पडला ना.
ओ ग ग ग ग ग ग.
म्हणजे हे बघा, हे बॅग भरली तर हे सगळं एकत्र बसेल आणि म्हणजे मग ते आणि हे
हम्म. तीन बॅगा भरायला लागतील मग, घ्याव्या लागतील मग.
हा हो की तीन आणि ती एक येताना सामान असणार आहे का?
कसं
असलं तर असणार आहे का? या तीन बॅगेत बसेल येताना सामान ना, मग याच्यातच नाही लागणार ना नक्की ती बॅग.
हा
ठीक आहे मग,
बस तिकडं बस. हा बस तिथं.
ठीक आहे मग हेच भरा, म्हणजे ह्या दोन्ही एकत्र ठेवूयात आणि ते भरू, है ना. म्हणजे दोन्ही साईडनं दोन घ्याव्या लागतील पण. आता आमच्याकडे ना की जेव्हा पण आम्ही कुठे ट्रॅव्हल करणार असू, जर सोबत सगळेजण असू तर नेहमी शरूचे बाबाच त्यां आमच्या सगळ्यांचं पॅकिंग करतात, बॅग पॅक करतात. कारण मी जर भरायला गेले तर दोन बॅगा माझ्या भरतील, पण जेव्हा शरूचे बाबा भरतात तेव्हा ह्या दोन्ही बॅगांची ते एक बॅग बनवतील. एवढे सिस्टमॅटिक कपडे व्यवस्थित लावतात ना, सगळ्याच वस्तू एकदम छान व्यवस्थित बॅगेत भरतात ना, त्याच्यामुळं आम्ही ते काम त्यांच्याकडेच देतो, जेणेकरून स्पेस पण थोडासा मिळतो आणि व्यवस्थित सगळ्या वस्तू सापडतात. त्याच्यामुळं नेहमी बॅग भरण्याचं काम हे त्यांचंच आहे. नाही म्हणता म्हणता माझे कपडे भरपूर झाले रिटर्नची.
काय
काय तुझं? मी आहे ना, मला सांगू नको, मला सांगू नको, माझी उंदे म्हणून मला सांगू.
काय तू आता म्हणलीस तुझं झालं ना, आता परत
झालं की ते दिलेलं मला वाटतं ते कुठे परत ठेवलं का नाही, ठेवलं. बाळा मी पण आहे की तो त्याला कुठे चला, कुठे चला, जाऊन ये बाबा, जाऊन ये.
हो. कुठं?
माझे कपडे घेऊन या तुमच्या सगळ्यांचे पण. काय दाखवते बाळा? शरूने अगदी मनसोक्त खेळून घेतलं बरं का. आणि एकदा त्याचं खेळून झालं की तो झोपला. अं, यांनीच त्याला पण झोपवला होता, त्याच्यामुळे आता म्हटलं जर पटापट बॅग उरकून घ्यावी भरून, कारण काय होतं नाहीतर मी बॅ आम्ही बॅगेत कपडे भरतो आणि तो बाहेर काढत राहतो आणि सुचत पण नाही की आपण काय भरले किंवा काय विसरले. त्याच्यामुळे ते एक काम चांगलं झालं. आता पटापट त्याचीच फक्त कपडे भरायचे आमची बाकी आहेत, बाकीचे तर भरलेले आहे. पण भरायचा भरायचा माणूसपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत अगदी निघोपर्यंत आपलं काही ना काहीतरी भरायचं चालूच असतं. आणि आमचं इथं असं बोलणं चाललेलं की तू, ते मला म्हणत होते की तू हळू बोल, नाही तर तो जर उठला ना तर तुला बसवणार आहे सगळं हे काम करायला. त्याच्यामुळे आम्ही एवढं भीत भीत बोलत होतो ना, त्याच्यामुळे सगळं अगदी हसत हसत सगळं चाललेलं. तो एका काकांशी त्याच्या म्हणजे त्याच्या काकांशी एका बोलत थांबलेला आणि बघा तो त्यांच्याशीच बोलत थांबला, त्याला यायचंच नव्हतं. त्याला चल म्हणले तेव्हा आले. अ, चल ग माझा बाब्बा. तर शरू जरा पडल्यामुळे त्याला जरा लागलं होतं. आणि आम्ही इकडे ना एका शॉपमध्ये आलो होतो, जवळच आहे अगदी घराजवळच्या. आणि आलं रे आलं की अगदी त्याला लगेच पॉपकॉर्न हवे असतं. तो कसा उभा राहिला बघा, मी ह्यांना तेच सांगत होतो, तो कसा उभा राहिला बघा. एवढा हसू येत होता ना की काय ना काहीतरी मुलं अशी घरामध्ये करतात ना, खूप हसायला येतं बरं का. आणि कसं बघतोय बघा. तर आता आम्ही आलेलो आहोत shopping करण्यासाठी. आता काय काय shopping करायची बघूयात, कारण बरेचसे आयटम ठरलेले होते, पण त्यातलं कुठलं आवडते त्यावर डिपेंड आहे. पण आपण करायला जातोय पण shopping बरीचशी होऊन बसते. पण यावेळेस मला तसं करायचं नाही, कारण माझं सामान खूप वाढलेलं आहे ऑलरेडी. तर त्याची शरूची shopping उरकली आणि मी माझ्यासाठी म्हणून शूज घेण्यासाठी आलेले आहे. आणि बघते की मला शूज कसे भेटतात, कारण खूप दिवस झालं माझा प्रयत्न एवढा चाललाय ना शूजसाठी, पण मला हवे तसे शूज मिळतच नाहीयेत. काय माहिती काय झालं. आणि पायाची साईज माझ्या लहान आहे, त्याच्यामुळं कधी बसतात कधी बसत नाहीत, कधी लूजच होतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच आहे. काल पण शूज आणण्यासाठी गेलो होतो मॉलला, तर तिथं पण काही झालं नाही, शरूने खूप गोंधळ घातला. मग आजही तसं करत होता, त्यामुळे यांना येताना मी बजावलेलं की तुम्ही काही करा, शरूला सांभाळा नाहीतर घरी थांबा, पण मला आज घ्यायचंच आहे काही करून शूज. त्यामुळे माझा अगदी शर्तीचे प्रयत्न चालू आहेत, आज मी शूज घेऊनच घरी जाणार आहे, हे मी पक्क ठरवून आलेली आहे.
पण बघूयात आता ते भेटतायत का, मी प्रयत्न तर करते, मे बी मिळतील पण, कारण इथे खूप जास्त व्हरायटी आहेत आणि रिझनेबल रेट्स पण आहेत. त्याच्यामुळे एक बरं वाटतंय की जास्त पण कॉस्टली नाही. आणि कारण काय एक वस्तू आपण किती वेळा वापरतो ना, खूप जास्त परत परत तीच वापरू वाटत नाही की परत असं चेंज करायचा मूड होतं. म्हणून आपलं, अ, त्याच पद्धतीचे मी शूज बघते जेणेकरून मला जास्त पण वापरायला लागू नयेत आणि, अ, एवढे कॉस्टली पण नसावेत. तर आता बघा आम्हाला जरा यायला वेळच झाला, खरं तर जवळ होतो म्हणून एक बरं झालं. आल्यानंतर पहिला शरूला खायला घातलं, कारण साडेनऊ वाजलेल्या, तर म्हटलं त्याला पहिल्यांदा खायला घातलं. आणि शरूचा असं आहे की तो खाल्ल्यानंतर पण अजून एक तासभर खेळतच असतो. आणि हे आम्ही आमच्यासाठी पार्सल मागवलं होतं, ते काय आम्हाला तो झोपल्याशिवाय खाय खाताच येणार नव्हतं बिलकुल. त्याच्यामुळे पहिला त्याला झोपवलं, त्याच्यानंतर आम्ही हे खायला बसलेलो आहोत. तर आम्ही आज काय खातोय तर आम्ही शोरमा मागवलेला आहे, त्याच्याबरोबर, अ, काय वोमिटो असं काहीतरी ड्रिंकचं या नाव आहे, अ, तर ते मागवलेलं होतं. आणि खूप दिवसांपासून आम्हाला शोरमा खायचा होता, खायचा खायचा म्हणत खूप दिवस झाले. म्हटलं चला आता जाणार आहोत इंडियाला परत, नंतर आता खूप दिवसांनी खाणार आहोत, तर म्हटलं आज खाऊन घेऊया शोरमा. काय माहिती जाण्याच्या अगोदर अजून एकदा झालं तर काही सांगता येत नाही, कारण आम्हाला दोघांनाही शोरमा खूप आवडतो. तर आता मस्त शोरमा एन्जॉय करतो. चला, अ, आजचा vlog मग मी इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. आणि मी आज जे काही shopping केली आहे ती काय मला दाखवता आली नाही, अ, तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये ती नक्की शेअर करणार आहे. तर चला आजचा vlog मी, अ, इथंच एंड करते. अ, तर असंच हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. अ, गावाकडचे छान छान आणि माझे ट्रॅव्हलिंगचे छान छान व्हिडिओ अगदी येणार आहेत. तर चला बाय बाय, भेटूया उद्या.